Bhiwandi Lok Sabha निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून उमेदवारी दाखल केलेल्या बाळ्यामामा म्हात्रे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. मुरबाड शहरात आज इंडिया आघाडीच्या बाळ्यामामांची प्रचार रॅली सुरू असतानाच दुसरीकडे मडकेपाडा येथील एका फार्महाऊसवर मुरबाड काँग्रेसच्या नाराज गटाची बैठक घेण्यात आली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत भिवंडी लोकसभेत काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी, कार्यकर्ते यांना प्रचार कार्यात तसेच निवडणूक प्रक्रियेत विचारात घेतले जात नसल्याने काँग्रेसच्या नाराज गटाची अंतर्गत बैठक घेण्यात आल्याचे बैठकीदरम्यान सांगण्यात आलंय. महाविकास आघाडीने 2 दिवसात आमच्यासोबत चर्चा न केल्यास वेगळा मार्ग निवडू असं देखील सांगण्यात आलंय. त्यास उमेदवार आणि महाविकास आघाडी जबाबदार असेल असं देखील जाहीर करण्यात आलंय. भिवंडी लोकसभेची जागा ही काँग्रेसची होती, परंतु काँग्रेसवर अन्याय होऊन जागा राष्ट्रवादीकडे गेली. सध्या प्रचाराचे दिवस कमी राहिले असून इथे बसलेला काँग्रेसचा कार्यकर्ता वंचित राहतोय. उपस्थित मंडळी पक्षातील प्रमुख असून पदाधिकारी असून त्यांच्यावर येत्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीत अन्याय होऊ शकतो. त्यामुळे कार्यकर्त्याला काय उत्तर द्यायचे, यामुळे वेगळा विचार करण्यासाठी ही बैठक घेण्यात आली असल्याचे सांगण्यात आलंय. तसा वेगळा विचार आम्ही मूळ काँग्रेस कार्यकर्त्यांना घेण्याची वेळ आणू नये आणि निवडणूक प्रक्रियेत आमच्या कार्यकर्त्यांना सामावून घेतले पाहिजे. आम्ही जिल्हाध्यक्षांचा मान ठेवून त्यांच्या आदेशाची वाट पाहतोय, असं वक्तव्य कृष्णकांत तुपे यांनी बैठकीदरम्यान पत्रकारांशी बोलताना केलंय. यावेळी काँग्रेसचे माजी मुरबाड तालुका अध्यक्ष कृष्णकांत तुपे, शहर अध्यक्ष योगेश गुजर, उमेश चौधरी, रोहित झुंजारराव, प्रमोद मडके, कांतीलाल गोडांबे, तानाजी घागस, रुपेश पावडे, जुबेर पठाण, राकेश भुंडेरे, संजय टोहके, तानाजी शेलवले, सुधाकर शेळके यांसह अनेक नाराज कार्यकर्ते उपस्थित होते.
सांबरे की पाटील?
सांबरे की पाटील हा आमच्याकडे उद्देश नाही. जे कार्यकर्ते निर्णय घेतील मग आम्ही नोटालाही मतदान करू वेल पडल्यास.
पण याच्यामध्ये तुमची जी काँग्रेस, मूळ काँग्रेस पक्षाची जी भूमिका आहे भाजप हटाव, तर तिला कुठेतरी सहकार्य होऊ शकतो का?
आमच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या स्वाभिमानावर जर कोण घाला घालत असेल तर मग आम्ही कोणताही निर्णय घ्यायला तयार आहेत. भाजप हा आमचा पर्याय नाही आहे, परंतु आम्ही नोटालाही मतदान करू किंवा तटस्थ भूमिका घेऊ.
तर याच दरम्यान बाळ्यामामा म्हात्रे यांची रॅली देखील मुरबाड शहरात सुरू होती, परंतु अपेक्षित गर्दी रॅलीला दिसून आली नसल्याने पुन्हा एकदा अंदाज बदलत असल्याची चर्चा शहरात सुरू आहे. भिवंडी लोकसभेतील महाविकास आघाडीमधील अंतर्गत धुसफूस दिवसेंदिवस वाढत चालली असून याचा थेट परिणाम निकालावर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मतदानापूर्वी आणखीन काही नवे पैलू समोर येतात का याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. Kishor Gaikwad, Vrutt Marathi, Murbad. Like, comment, share and subscribe.